नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, saidrushti netralaya sangamner. आज आपण पाहणार आहोत ड्राय आय सिंड्रोम म्हणजे डोळ्यांचा कोरडेपणा. याबद्दल आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याची लक्षणे, त्याची कारणे व त्यावरील उपचार व घ्यावयाची काळजी याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे ड्राय आय सिंड्रोम म्हणजे काय, डोळ्यांचा कोरडेपणा म्हणजे काय, याबद्दल आपण सर्वात प्रथम जाणून घेऊया. ड्राय आय सिंड्रोम म्हणजे डोळ्यांचे जो एक वॉटरी लेअर असतो की त्यामुळे डोळ्यांमधील पाण्याचे प्रमाण जे आहे ते कमी होणे. याची अन्य भरपूर कारणे आहेत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की त्याची लक्षणे काय आहेत. लक्षणे म्हटलं तर डोळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यांना कोरडेपणा वाटणे, यासोबत डोळ्यांमध्ये खाज येणे, पाणी येणे, डोळे लालसर होणे व त्यामध्ये आपली प्रकाशाची जी तीव्रता आपण म्हणतो ती सहन न होणे. तर अशी बरीचशी लक्षणे यामध्ये आपल्याला जाणवतात. दुसरं म्हणजे आपण जर पाहिलं तर त्याची प्रमुख कारणं कोणते कोणते आहेत. तर सर्वात महत्त्वाचं जे प्रमुख कारण आहे की यामध्ये आपल्याला की अश्रूंचं जे आपले नैसर्गिक अश्रू असतात डोळ्यांमध्ये त्याची कमतरता असणे, की त्यामध्ये जे नैसर्गिकरित्या अश्रू तयार होतात ते कमी प्रमाणात तयार होणे. त्यासोबत आपण जर बघितलं की काही हार्मोनल चेंजेस आपल्यामध्ये येऊ शकतात. यासोबत काही बाहेरील वातावरण असेल, तसेच कॉन्टॅक्ट लेन्सचा वापर, यासोबत आपण कॉम्प्युटर स्क्रीन, मोबाईल स्क्रीनचा जास्तीत जास्त वापर होणे व त्यासोबत आपण जर बघितलं तर जर काही जसे काही अँटीऑक्सिडंट असेल, डिकंजेस्टिव्ह असतील किंवा अँटीडिप्रेसन टॅबलेट ही जी औषधं आहेत ही त्याचा जास्त वापर केल्यामुळे सुद्धा आपल्या डोळ्यांवर त्याचा दुष्परिणाम हा होऊ शकतो. तसेच आपण जर बघितलं तर डायबिटीस आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल, यासोबत थायरॉइड, तर अशा काही डिसिजेसमध्ये सुद्धा त्याचा डायरेक्ट इनडायरेक्टली इफेक्ट हा आपल्या डोळ्यांच्या कोरडेपणावर होऊ शकतो. तर सोबत जर आपण बघितलं तर आपल्याला ड्राय आय सिंड्रोमचं निदान कसं करायला पाहिजे, तर यामध्ये जर बघितलं की प्रथम आपण बेसिक तपासणी आपण त्यामध्ये आपण जी डोळ्यांची तपासणी करतो त्यामध्ये आपण ऑक्युलर सरफेस तो पहिल्यांदा आपण चेक केला जातो. दुसरं म्हणजे सिरमर टेस्ट, यामध्ये ह्या ज्या स्ट्रिप्स असतात ही डोळ्यांच्या आपण तिथे ठेवून डोळ्यांमध्ये किती ड्रायनेस आहे तो यावरून आपल्याला समजला जातो. त्यासोबत जर बघितलं तर काही आपण <clears throat> त्याच्या अश्रूंच्या गुणवत्ता टेस्ट आपण त्या केल्या जातात. तर आपण यामध्ये उपचार काय आहे, तर सर्वात प्रथम म्हणजे उपचार जर बघितलं तर यामध्ये आपल्याला मेन महत्त्वाचं जे असतं की यामध्ये आपल्या जे काळं बुबुळ आहे त्याच्यासमोर तीन लेअर आहेत. त्या पहिला जो आहे तो ऑइल लेअर असतो, त्यानंतर जो आहे तो वॉटरी लेअर आहे आणि त्यानंतर जो आहे तो म्युकिन लेअर आहे. जेव्हा आपल्या ऑइल लेअर जो असतो डोळ्यांच्या वर तो कमी प्रमाण होतं. त्याचं मुख्य कारण जर आपण बघितलं तर आपण जर यामध्ये बघितलं तर हा आपण जर मायबोबियन ग्लँड असतात डोळ्यांच्या पापण्यांच्या तिथे काही मायबोबियन ग्लँड जे असतं तर त्यामध्ये त्याचं सिक्रिशन जे आहे, जे ऑइली लेअर आपण जो म्हणतो तो कमी सिक्रेट व्हायला तयार होतो. यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण थेरप्युटिक बँड हा जो बेल्ट आहे याने काय होते, हीट उत्पन्न होते डोळ्यांवर आपण जो लावला जातो आणि यामध्ये हीट उत्पन्न होऊन मायबोबियन ग्लँडचं सिक्रिशन जे आहे ते वाढवलं जातं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आपण हळूहळू त्याचं प्रमाण वाढून नैसर्गिकरित्या एक ऑइलीपणा जो आहे तो तयार होतो. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं तर काही आर्टिफिशियल आय ड्रॉप्स जे असतात की जे आपल्याला तिथे एक लेअर निर्माण होऊन ड्रायनेस, कोरडेपणा आपला कमी केला जातो. त्यामध्ये आपण दुसरी गोष्ट जर बघितलं तर कॉन्टॅक्ट लेन्सचा जो वापर बरेच जण करतात तो व्यवस्थित प्रॉपर करणं गरजेचं आहे. कॉन्टॅक्ट लेन्सचा यूज झाल्यानंतर आर्टिफिशियल आयड्रॉप यूज करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्या जीवनशैलीत काही बदल असेल किंवा आपण स्क्रीनिंग टाईम किंवा 20-20-20 रूल्स आपण फॉलो करणं गरजेचं आहे. आपल्या आहारामध्ये काही ओमेगा फॅटी ॲसिड्स वगैरे तर याचं प्रमाण आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने आपण त्याचा वापर जर केला तर यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण काही ड्रॉप्स वगैरे ही ट्रीटमेंट घेऊन आपला ड्राय आय जो आहे तो आपण कमी करू शकतो. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.